हाय फ्रेंड, आज आपण चवळी भिजू घालणार आहात. आता कट करून घेऊया. मी यात चवळी टाकणार आहे. आता मी ही धुवून घेणार आहे. मार्केटमधून आणलेली चवळी आहे ही, बघू शकता. ह्याच्यात अडीचशे ग्रॅम चवळी आहे. आता मी यात शंभर ग्रॅम टाकलेली आहे, यात दीडशे ग्रॅम बाकी आहे. आता मी ही धुवून घेणार आहे. मी धुवून घेतलेली आहे आणि ह्याची आपण भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी चवळीची. आणि मी आता ही चा पाच तासासाठी भिजू घालून ठेवणार आहे, पाणी ओतून भरून. एवढं ओतलेलं आहे एक ग्लास. आता मी ही झाकून पाच तासांसाठी ठेवणार आहे. पाच तास झालेले आहेत. आता आपली चवळी भिजलेली आहे. आता आपण याला धुवून घेऊया. मी चांगले दोन पाण्यानं धुवून घेतले आहे. आता मी कुकरमध्ये ह्याला दोन शिट्ट्या देणार आहे. मी यात हे भिजते वर पाणी ओतायचं थोडंसं, पूर्ण भिजून जातील असं पाणी ओतलेलं आहे. आता मी कुकर लावणार आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर लगेच काढणार आहे. मी कुकर ठेवलेला आहे. आता आपल्या शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघूया दोन शिट्ट्या. तोपर्यंत हे कट करून घेणार आहे मी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण वाटून घेणार आहे. आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून खाली घेऊया आणि आपल्या हवा नंतर आपण बघूया. अशा प्रकारे आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकर काढूया.
आपण कुकर काढलेला आहे, हे शिजलेलं आहे. आता आपण याला फोडणी देऊ, हे काढून घेऊ. आता यात मी फोडणी देणार आहे. मी कुकरचं भांडं आता धुवून घेतलेलं आहे. आता मी एक फोडणी द्यायला ठेवणार आहे इथं गॅसवर. मी लसूण वाटून घेईल. यात आपण आता तेल टाकणार आहे. इकडं गरम पाणी ठेवले करायला. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी त्यात जिरे, मोहरी, लसूण, कांदा टाकणार आहे. मिक्स करून घेणार आहे. आता मी लगेच हे टमाटे घेतलेलं आहे चिरून, मी ते पण टाकणार आहे. टमाटर चांगलं मऊ होऊ देणार आहे मी. यात मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. हे टमाटर पटकन वितळत शिजून जाईल पटकन.
त्यासाठी शेंगदाण्याचे कूट पण घेतलेलं आहे. आपलं पाणी आहे ना, मी तोपर्यंत काढून घेऊन घेणार आहे. अशा प्रकारे आपली चवळी बघा किती चांगली शिजून पण झाली आणि आपण रात्री टाकली होती भिजायला आणि सकाळी आपण आता भाजी करायला आता ह्याची भाजी करूया. आपला टमाटा आणि कांदा चांगला तळून झालेला आहे. यात आपण थोडीशी कोथिंबीर, लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद, परत मिक्स करणार आहे. चॅनलला आवडल्यास लाईक करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. आता मी यात हे उकडून घेतलेले चवळी आपण टाकणार आहात यात. चवळी टाकल्यानंतर मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपली चवळी उसळ तयार झाली. तर आपण भाजी बनवायला पाणी टाकूयात. पातळ भाजी बनवायची आपल्याला, त्यासाठी हे आपण गरम पाणी ठेवलं होतं ते टाकूया. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. थोडंसं पाणी टाकणार आहे. दोन ग्लास पाणी होतं. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता मी यात हे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते टाकणार आहे.
शेंगदाण्याच्या कुटामुळे जरा घट्ट भाजीला आळून येते. आता मी वरून मसाला, गरम मसाला थोडासा आणि वरून कोथिंबीर पण टाकणार आहे असे. कोथिंबीर टाकल्यानंतर पाच मिनिट शिजू देणार आहे थोडंसं गाढा होईपर्यंत भाजी. अशा प्रकारे आपली भाजी बघा शिजून तयार झाली आहे आणि चांगले गाढा पण झाले आहे. आता आपण सर्व करू शकता प्लेटमध्ये घेऊन. चमचमीत आणि झणझणीत भाजी झालेली आहे. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.